हे सूप खायला काढून ठेवलेलं आहे मिठाचं. आणि इकडे आपल्याला हे रशाचं करायचं आहे, काळा काळ्या रशाचं करायचं आहे.
कसं दिसतं.
तर तेलामध्ये कट केलेला कांदा टाकून घेते. अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, थोडासा पुदिना टाकलेला आहे, पाच सहा पानं पुदिना हे बारीक केलेलं आहे, ते टाकून घेत आहे आता तेलामध्ये. आणि भरपूर सारं यामध्ये पण आपण आहे ना लसूण, अद्रक, कोथिंबीर, हळद, चवीनुसार मीठ हे टाकलेलं आहे. त्यामुळे इकडं मी जरा थोडंसं कमी टाकून केलेलं आहे. एक टोमॅटो आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईव्ह लाईव्ह आले दोघं.
तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता हे कांदा, लसूण हे छान परतलेलं आहे. आता यामध्ये हे मसाले टाकून घेत आहे.
लाईक करा नवीन असाल तर चॅनेलला. तर कोणाकोणाला चिकन आणि बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर आवडते त्याने सांगा, लाईक करा. तर हे टोमॅटोची पेस्ट टाकून घेत आहे. मसाल्यामध्ये घरकुल मसाला, आणखीन मीठ मसाला टाकलेला आहे, चिकन मसाला, कांदा लसूण मसाला आणि घरचा मसाला टाकलेला आहे. घरी जो बनवलेला आहे तो मसाला. आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक करून टाकलेल्या आहेत, म्हणजे वाटणासोबतच बारीक केलेले आहे. आता हे कांदा आणि खोबरं हे वाटण टाकत आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. तर आपण सूप बनवताना पण मीठ टाकलेलं आहे. आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेत आहे मी. तर खूप ऊन पडलेलं आहे आज, तर खूप ऊन आहे.
तर हे सूप थोडं टाकून आहे ना हे छान मसाला परतून घ्यायचा आहे, कारण आपण मग जास्त तेल पण नाही लागत भाजीला. थोडं थोडं. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. तर मसाला छान असा तेल सुटेपर्यंत हा परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मसाला आहे ना छान परतलेला आहे आणि आपण जे सूप टाकले तर तेल पाहू शकता कसं जास्त भाजीला टाकलेलं नाही, पण त्यामध्ये परतून परतून किती तेलकट असं तरीदार चिकन होईल भाजी काळ्या रशाची.
घरचे मसाले किंवा
तर हे घरचे मसाले असल्यामुळे ना असं जळजळ हे होत नाही आणि घरकुल मसाला आहे ना छान लागतो भाजीमध्ये. हा थोडासा काळा मसाला टाकत आहे, काळा मसाला आहे हा पण घरचाच आहे. एक असं बेडगी मिरची हे टाकून केलेलं आहे आणि एक हा असा काळा मसाला आहे, याने चव छान येते भाजीला. आणि काळ्या मसाल्याच्या भाज्या तर खूप छान आणि सुंदर होत्या.
भाषा समजलं नाही. जय श्रीराम. भाषा समजलं नाही.
जय श्रीराम.
खाली काहीतरी लिहिलंय त्यातलं कळत नाही.
तो भाषा हमको समझ में नहीं आती, हिंदी में बात करो, हिंदी या मराठी. तर भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेते.
आवडलं
तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर हा आपल्याला फुटाणे आणि धने भाजून घेतलेले हा थोडासा कूट टाकून घ्यायचा आहे. तर आधी पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि नंतर टाकायचा भाजीला मध्ये.
तरी कशी आली एकदम गावाकडे.
तर पाहू शकता तरी कशी आलेली आहे, एकदम पाहूनच खायला मन होतंय. तर कोणत्याही भाज्या आहे ना चवीपेक्षा असं पाहून खायला मन झालं ना तर जास्त खातं माणूस. तर आता हे फुटाण्याचा हा कूट टाकून घेत आहे.
तर थोडंसं भाजीला मीठ कमी आहे, मीठ टाकून घेते. तर आता भाजी होऊन द्यायची, एक दहा पंधरा मिनिट होऊन द्यायची छान कमी गॅसवर.